नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशीनिमित्त अगदी खमंग व कुरकुरीत साबुदाणा वड्याची रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा एकदम मऊसूद भिजलेला आहे. आता आपण एका परातीत 2 वाटी भिजवलेला साबुदाणा, 1 वाटी शेंगदाण्याचा कूट आणि 1 वाटी उकडून किसलेला बटाटा, हिरवी मिरचीचा ठेचा, जिरे, चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ. आता आपण साबुदाणा वड्याचं पीठ भिजवून घेऊया. साबुदाणा वड्याचं पीठ भिजवताना बटाट्याचं प्रमाण अगदी परफेक्ट असेल ना तर साबुदाणा वडा अजिबात तेलकट होत नाही, मऊ होत नाही, अगदी साबुदाणा वडा कुरकुरीत होतो. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे करून अगदी हलक्या हाताने आपण चपटा आकार देऊन घेऊ. इथे आता आपण बाकीचे वडे तयार होईपर्यंत तेल गरम करून घेऊ. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण वडे तळून घेऊया. तेल अगदी कडकडीत गरम नसावं, नाहीतर वडे आतून कच्चेच राहतील. आपल्याला अगदी कमी गॅसवर वडे तळायचे नाहीयेत, कारण वडे तेल ओढतात आणि मऊ होतात. त्यामुळे अगदी मीडियम गॅसवर छान सोनेरी रंग येईपर्यंत वडे तळून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असा सोनेरी रंग आलेला आहे. चला तर मग आपले वडे तयार आहे. आता आपण चटणी बनवूया. चटणीसाठी 1 वाटी शेंगदाणे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, पाव चमचा जिरे, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा साखर, 1 चमचा दही आणि थोडेसे पाणी टाकून हे आता दळून घेऊया. इथे आपली चटणी पण तयार आहे. अगदी खमंग व कुरकुरीत असे साबुदाणा वडा तयार आहेत. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.